वर करा. प्रॉपर कळमेश्वर, प्रॉपर कळमेश्वर. तीन, दोन, पाच. मी यासाठी प्रश्न विचारला कारण मला माहित होतं की तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जेव्हा असे प्रोग्राम होत असतात तेव्हा त्या गावातले किंवा त्या सिटीतले ते लोक नसतात, बरोबर आहे? त्याच्या मागची कारण आपण समोर बघू काय असणार आहे. कारण आपण गावापासून जाणार आहोत. कारण भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा गावाची संख्या ही जास्त होती का कमी होती? गावात राहणाऱ्यांची संख्या जास्त होती का कमी होती? जास्त होती. आता काय आहे? आता काय आहे? कमी कमी होत आलेली आहे. म्हणजे आता ते फिफ्टी फिफ्टी झालेली आहे. तेव्हा पंच्याहत्तर टक्के होती, आता ती किती टक्के आहे? पंच अठ्ठेचाळीस टक्के आहे. किती आहे? अठ्ठेचाळीस टक्के आहे. आणि राहिलेले बावन्न टक्के लोक कुठे असतात? गावात असतात. त्याच्या मागची कारणेही बघू आपण आणि आपल्या गावापासून जाऊ. आज सर्व विद्यार्थी, मेजॉरिटी विद्यार्थी इथे कुठे आहेत? ग्रामीण भागातले असेल, त्यामुळे ग्रामीण भागाला पकडून आपण बोलणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे आता की सरांनी जे सांगितलं, यश जो बोलला तो शंभर टक्के बरोबर आहे, बरोबर आहे. दुसऱ्यांदा महात्मे सरांनी जे उदाहरण दिलं तेही महत्वाचं आहे. आणि प्रणय सरांनी जे सांगितलं, आवड जिथे नाही आहे, म्हणजे जिथे आवड नाही आहे अशा ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के लोक काय करतायत? सध्या काम करत आहेत, बरोबर. आता स्पर्धा परीक्षेकडे असणारं जग काय असणार आहे आणि ग्रामीण भागातला विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊ शकतात का, हे आपण पाहणार आहोत, बरोबर. आता सर्वांना मला सांगा की इथं शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते कोणत्या शाळेतले आहेत? मेजॉरिटी कॉन्व्हेंट तर नसेलच. जेव्हा मी पहिला प्रश्न उत्तर दिलं तुम्हाला की गावात म्हणजे कळमेश्वर मधले किती विद्यार्थी आहेत? फक्त पाच. तेही मला वाटते बहुतेक सेमी इंग्लिशचे असतील. हातवर करा, जे कळमेश्वरचे पोर आहेत ते सेमी इंग्लिश वालेच असतील. सेमी इंग्लिश वाले कोण आहेत? हातवर करा. कळमेश्वर मधले पाच जण होते. सीबीएसई वाले किती आहेत इथं बसणाऱ्यांपैकी? सीबीएसई वाले फक्त एक आहे. मी यासाठी हे विचारलं कारण मला हा आकडा महत्वाचा होता. कारण सीबीएसई वाला पोरगा ना त्याच्या मायबाप इथं तुमच्या पोराला पाठवलं असतं, ना उमेश सरांना ओळखलं असेल, ना उमेश सराला गरज वाटत. म्हणजे उमेश सर जो प्रोग्राम घेत आहे तो सीबीएसईच्या कोणत्याच बापाला वाटलं नाही ज्याने शिकवलेला आहे. लक्षात घ्या, इथपासूनची आपली सुरुवात आहे. काय म्हणलं मी? सीबीएसईच्या शिक्षण देणाऱ्या कोणत्याच बापाला वाटलं नाही, जरी सरांचा बॅनर गेला असेल, सरांच्या ग्रुपवरती स्टुडंट असतील, बरोबर आहे की नाही? त्याच्या बापाला कोणालाच वाटलं नाही की हे मार्गदर्शन महत्वाचं असणार आहे. का? कारण त्यांच्या बापांनी त्यांचं स्वप्न ठरवून दिलेलं आहे, स्पर्धा परीक्षा नाही, दुसरं काहीतरी असेल, बरोबर आहे. आणि त्याच्यात आमचा वर्ग जास्त आहे. आमचा वर्ग म्हणजे कोणता? शिक्षक वर्ग. आणि आमच्या शिक्षक वर्गांचे ध्येय हे आता ठरलेले आहेत. सध्या काय ठरलेले आहे साक्षात सांगा बरं तुम्ही. शिक्षकांची पोरं काय करतात मेजॉरिटी ते सांगा. जास्तीत जास्त टक्का शिक्षकांची मुलं काय करतात? मग प्राध्यापक असो की मग तो एखादा सुपर क्लास वन प्राध्यापक असो, म्हणजे मोठ्या सिनियर कॉलेजचा प्राध्यापक असेल जो क्लास वन असतो, काय असते त्यांचे स्वप्न? काय असते? डॉक्टर किंवा इंजिनियर.
बरोबर आहे. मग त्या शिक्षकाची मग शिक्षकाची का सांगतोय तुम्हाला, कारण इथला कर्मचारी वर्ग हा जास्त शिक्षक वर्ग आहे, बरोबर आहे. मग त्यांचीच मुलं का डॉक्टर आणि इंजिनियर करायची, कारण काय असेल तुम्ही सांगा. तुम्ही इथं गावातली मुलं आहेत, आयटीआय वाले पण मुलं सांगू शकता तुम्ही का मास्तराची पोरं का इंजिनिअरिंग आणि डॉक्टरकी करतात, कारण काय आहे, कारण काय असेल? तो आपल्या विद्यार्थ्याला का नाही सांगत? आणि विद्यार्थ्यांना, कारण माझा युट्यूब वरती व्हिडिओ आहे की शिक्षकांची मुलं इंजिनिअरिंग आणि डॉक्टर का करतात, याच्या मागची कारण काय, तो व्हिडिओ आहे. आणि त्याच्या मला वाटते वीस हजार लोकांनी ते पाहिलेलं आहे आता, आणि ते रिप्लाय देत असतात, ज्याचे त्याच्या बुद्धी आहे, भाऊ तो चुकीचं सांगताय, आमच्या शिक्षकांवर तुम्ही जरताय, असं तसं त्यांनी लोकांनी रिप्लाय दिलेले आहे, बरोबर. त्यात मी वाय कारण वारंवार मी शिक्षकाला घेऊन चालत असतो, कारण मी आता यशला बोललो की ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत सध्याच्या काळात, कारण वीस वर्षाची गॅप ही प्रत्येक वेळेला असतो. आमच्या वेळेला पाचवी पासून इंग्रजी होती, तुमच्या वेळेला पहिलीपासून इंग्रजी आहे, बरोबर? पहिलीपासून इंग्रजी आहे की नाही? आणि आताच्या मुलांना कितवीपासून इंग्रजी आहे? नर्सरीपासून आहे. म्हणजे नर्सरीचा पोरगा किती वर्षाचा असतो? किती वर्षाचा असतो? किती वर्षाचा असतो? तीन. आम्ही शिकलो तेव्हा पाचवी म्हणजे किती वर्षाचे होतो आम्ही? दहा वर्षाचे असताना मला इंग्रजी आली. आणि सध्या तुम्हाला काय वाटतं की जगात असणारं सर्व नॉलेज जे आहे किंवा ज्ञान आहे हे कोणत्या भाषेत उपलब्ध असेल? कोणत्या भाषेत उपलब्ध असेल? कोणत्या भाषेत? अरे सांगा ना, उत्तर तर द्या. इंग्रजी भाषेत उपलब्ध आहे. आणि इथं जे बसणारे विद्यार्थी आहेत, मला पुन्हा अजून एक सांगतो की किती जणांना इंग्रजी चांगल्या पद्धतीने लिहिता येते आणि चांगल्या पद्धतीने बोलता येते? लिहिता येते किंवा बोलता येते? थोडी थोडी हात वर करा, थोडी थोडी बोलता येते, लिहिता येते. एकही नाही, एकही जण नाही. अरे विचारणार नाही आहे मी, बोलायला नाही लावणार आहे. हा एक आहे सीबीएसई वाला आहे, बरोबर आहे की नाही? कारण काय असेल हे? आपल्या लोकांना इथपर्यंत यायला एक लक्षात घ्या, याची सर्व कारण मी तुम्हाला सांगणार आहे. या हॉलमध्ये सीबीएसई ला एकच मुलगा आहे, या हॉलमध्ये फक्त कळमेश्वर मधले पाचच विद्यार्थी आहेत, या हॉलमध्ये सेमी इंग्लिशचे फक्त चारच विद्यार्थी आहेत, एक सोडून, कारण हे तिथल्या सेमी इंग्लिशचे, आणि बाकी सर्व झेडपी शाळेमध्ये शिकले आहे आपण गृहीत करू, बरोबर आहे? हातवर करा बरं, तुम्ही जिल्हा परिषदला शिकणारे आयटीआयचे पूर्ण पोरं असतील असं मला वाटते. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे हातवर करा, बरोबर आहे? आता मी जिल्हा परिषदचा मास्तर आहो, आता ते तुमच्या आणि माझं तो जमल, बरोबर बरोबर. हे लक्षात घ्यायचं. आता आपण मागे का? एक आपल्या गुरुजीमुळे आता सध्या मागाव. जे यशनं सांगितलंय ते आपल्याला का माहित नाही? आपल्या गुरुजीमुळे का? कारण तुम्हाला माहित आहे तुमचा मोबाईल जर बरोबर चालत नसेल, हँग मारत असेल, म्हणजे तुमचा मोबाईल कशाला आला? तो अपडेटला आलाय, बरोबर? तुम्ही जर तुमच्या मोबाईलला अपडेट केलं नाही तर काय होतं?
काय होते? तुमच्या मोबाईलला तुम्ही जर अपडेट केलं नाही तर काय होते? हँग होऊन बंद पडून जाते की नाही? बंद पडते. माणसाचंही तसंच आहे. आमचा गुरुजी जर तेव्हा सातवा पासून मास्तर बनला असेल, आमचा गुरुजी तेव्हा दहावी पासून मास्तर बनला असेल, आमचा गुरुजी तेव्हा बारावी पासून डीएड होऊन मास्तर बनला असेल, तर तो भाऊ कधीच तो अपडेट झाला नाही बारावी नंतर. तो तेव्हाचा बारावी तेव्हाचा बारावीचा मास्तर आजही रिटायरमेंट होतपर्यंत तेच शिकवते. का? ए फॉर ऍपल तो तेच शिकवते. वाय फॉर याक, कारण तो याक तर कधी पाहिला नाही तुम्ही ना आम्ही तर कधी नाही पाहिला ना कोणत्या झू मध्ये नाही पाहिला, जे दिसतच नाही. झेड फॉर झेब्रा शिकवते, जे आपल्याला कधीच दिसला नाही आयुष्यात. दिसलं का तुम्हाला? आणि दिसलंही नाही, कारण इकडे जवळपास झू मध्ये कोणताच नाही आहे झेब्रा. म्हणजे शिक्षण व्यवस्था जी आहे ते चुकीची शिक्षण व्यवस्था या सर्व गोष्टी करत आलेला आहोत आपण, म्हणजे शिकत आलेला आहोत. एक पुन्हा लक्षात ठेवायचं की आपल्या सेफ्टी पिन पासनं आपल्या सेफ्टी पिन पासनं तर माझ्या ह्या चष्म्यापर्यंत असो की हा हातात वापरत असलेला हा माईक असो किंवा तुम्ही वापरत असलेला मोबाईल असो, भारतातल्या लोकांना शोध लावला नाही. का म्हणलं मी? सेफ्टी पिन पासनं. का कारण असेल? कारण काय असेल सांगा बरं? की भारतातल्या लोकांना शोध लावला नाही. शून्याच्या व्यतिरिक्त काही शोध नाही लावले आपण. सांगा एखादी आडनाव, भारताच्या माणसाचं आडनाव सांगा एखादी, इथले आडनाव पहा एखादी शोध लावलेलं सांगा. चौधरी दिसलं का, नन्नावरे दिसलं का, वानखेडे दिसले, असे आडनाव दिसते का तुम्हाला सायन्समध्ये? का स्वतः स्वतःला तर आपण भारतीय लोक तुरंत समजतो की नाही? मग एकतरी शोध लावायला पाहिजे आजपर्यंत, लावायला पाहिजे की नाही? कारण काय, आपण हे सर्व का बोलत आहोत, जेव्हा आपण समोर जाऊ तेव्हा त्याची उत्तरं तुम्हाला भेटत जातील हळूहळू. आणि मग ठरवायचंय आपल्याला, जे आता सांगितलं त्या पोरीने डान्स करता येणार आहे, याने सांगितलं की मला प्लॅनेट आणि बाकीच्या सर्व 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 योजना आणि सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे आणि विदाऊट पैसे, त्या पैशाचा मार्ग नसणार, सर्व फ्री ऑफ कॉस्टचे मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे मी पुन्हा तुम्हाला सांगतो की इथं येणारा कोणताच प्राध्यापक तुम्हाला ती माहिती सांगणार नाहीये. दुसरी गोष्ट, इथं तुमच्या गावामध्ये येणारा कोणताही तुमचा सरपंच असेल, तुमचे आशा वर्कर असेल, तुमचे शिक्षक असतील, तिसरी गोष्ट तुमच्याकडे येणारा जिल्हा परिषदचा सदस्य असेल, तुमच्याकडे येणारा आमदार असेल, या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही, तुमच्यापर्यंत त्या सांगत नाही. कारण काय असेल? कारण काय असेल? कारण त्यांना या गोष्टी माहिती नाही. स्वागत घ्यायचं मॅडम, स्वागत घ्यायचं मॅडम, स्वागत घ्यायचं आहे.
सॉरी मॅडम. गरम.